हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टी ई टी परीक्षेसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आता पोर्टलला आलेले आहे, तर त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर अगदी छोटीशी अपडेट आहे. तर मित्रांनो, अपडेट ही छोटीशी आहे परंतु खूप महत्त्वपूर्ण आहे आणि एकदम छोट्याशा व्हिडिओद्वारे आपण तुम्हाला ही माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदच्या वेबसाईटवरती आल्यानंतरला इथे तुम्हाला दिसतंय बघा महत्त्वाच्या सूचना. मित्रांनो, टी ई टी परीक्षेसंदर्भात ही महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर बघा काय सांगितलेलं आहे, तर महत्त्वाची सूचना, तर तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठपर्यंत अर्ज भरलेल्या उमेदवारांना पेमेंटसाठी यदाकदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत उमेदवार पेमेंट करू शकतात. तर मित्रांनो, आज आहे ते टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी शेवटची तारीख आहे आणि तुम्ही जर फॉर्म अजून भरला नसेल तर आज रात्री बारा वाजेपर्यंत आहे ते फॉर्म तुम्ही भरू शकता. अजून ही डेट आहे ना ती वाढवलेली नाही आहे, परंतु त्यांनी आपल्याला पेमेंटसाठी आहे ती डेट वाढवून दिलेली आहे. सपोज तुम्हाला प-, फॉर्म भरलात परंतु तुमचं पेमेंट तुम्हाला भरता नाही आला तर तुम्ही पेमेंट नंतरला भरू शकता, परंतु फॉर्म आहे ते तुम्हाला आजच सबमिट करायचा आहे. आज रात्री तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज रात्री बाराच्या आतमध्ये तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. मात्र तुम्हाला जे फीज आहे परीक्षेसाठी जी फीज भरायची आहे त्यासाठी तुम्हाला आणखी तीन दिवस एक्स्ट्रा दिलेले आहेत. तुम्ही तीन ऑक्टोबरपर्यंत ते भरू शकता. ते ते दिलेलं आहे बघा, तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठपर्यंत अर्ज भरलेल्या उमेदवारांना पेमेंटसाठी यदाकदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी तीन दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत उमेदवार पेमेंट करू शकतात. तर हीच आहे या टी ई टी संदर्भातली छोटी परंतु अगदी महत्त्वपूर्ण अपडेट. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकता. आणि मित्रांनो, नक्की ज्यांनी फॉर्म भरला नसेल तर त्यांनी फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, टी ई टी परीक्षा पास होणे हे खूप गरजेचं आहे, कारण ही परीक्षा पास झाल्याशिवाय आपल्याला परमनंट शिक्षक होता येणार नाही. त्यामुळे ही परीक्षा पास तुम्ही केलीच पाहिजे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये कशाप्रकारे परीक्षा पास करता येईल याचं गायडन्स आपण करत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चांगला अभ्यास करा आणि स्वतःची काळजी घ्या. चला तर बाय.